आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. भारतीय लोकशाहीच्या इतिहासात प्रत्येक निवडणुकीला एक पवित्र पर्व मानले जाते. या पर्वात मतदार आपला अमूल्य मतदानाचा हक्क वापरून देश, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कारभाराचे भविष्य ठरवतो. परंतु नुकत्याच घडलेल्या महाराष्ट्र विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर मतदार यादीतील फेरफार व मतचोरीच्या घटना उघडकीस आल्या आहेत, ज्यामुळे लोकशाही प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय खासदार श्री राहुल गांधी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत देशभरातील अनेक मतदारसंघामध्ये झालेल्या मतचोरी व मतदार यादीतील व्यापक घोटाळ्यांचे ठोस पुरावे सादर केले. त्यांनी दाखवून दिले की कशा प्रकारे हजारो मतदारांचे नाव जाणूनबुजून वगळण्यात आले, मतदार यादीत बनावट नावे समाविष्ट करण्यात आली आणि निवडणूक आयोगाने हे सर्व घडवून आणून लोकशाहीला कलंक लावला. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8 वाजता शहरातील मार्केट यार्ड जत येथून मशालीच्या प्रकाशात "मतदान चोर खुर्ची सोड, लोकशाही वाचवा, घोटाळेबाजांचा निषेध असो" अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले. मोर्चातील मान्यवरांची उपस्थिती. या ऐतिहासिक मोर्चामध्ये शहर व तालुक्यातील शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक काँग्रेस, NSUI तसेच काँग्रेसप्रेमी नागरिक सहभागी झाले. उपस्थित मान्यवरांमध्ये बाबासाहेब कोडक, सुजय नाना शिंदे, जाकेश अदाटे, सौरभ राजेशिर्के, शिवराज हेगडे, प्रताप कोडक, भूपेंद्र कांबळे, दीपक शिंदे, आकाश बनसोडे, सचिन कलाल, सुमित जगदने, विशाल कांबळे, मुत्तू कोरे, विशाल कांबळे, अमीन शेख सर, शिवानंद तंगडी, राजू कोरे, शिवानंद गुजरे, प्रकाश कोरे, भैरू माळी, पिंटू वनमाने, सचिन संतीकर, नामदेव काळे, राहुल काळे, मुन्ना पखाली आदी मान्यवरांनी उत्स्फूर्त हजेरी लावली. मोर्चाचा संदेश व निष्कर्ष. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी यांनी राहुल गांधी यांनी उघडकीस आणलेल्या पुराव्याबाबत सविस्तर माहिती देणारी चित्रफीत दाखवली. मतदार यादीतील फेरफार व मतचोरीमुळे लोकशाहीच्या मुळावर गदा येते, निवडणुकीतील निपक्षता धोक्यात येते आणि देशाच्या भविष्यातील कारभारावर अविश्वास निर्माण होतो, हे त्यांनी अधोरेखित केले. मशाल मोर्चाच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाने जनतेला सजग राहण्याचे, लोकशाही वाचवण्यासाठी संघटित होण्याचे आणि भविष्यातील निवडणुका स्वच्छ व निपक्ष पार पाडण्यासाठी एकत्र प्रयत्न करण्याचे आवाहन केले.
माध्यमातून सर्वसामान्य लोकांना त्याचा हक्क दिला जातो आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्व लोकांना, जाती धर्मातल्या सर्व लोकांना आज न्याय देण्याचा प्रयत्न त्या संविधानाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आज जे काही विधानसभेची निवडणूक झाली, ती निवडणूक होत असताना आपल्याला ज्या राहुल गांधींनी आपल्या सगळ्यांच्या समोर आणलं की कशा पद्धतीची मताची चोरी झाली आणि लोकशाही धोक्यात आणण्याचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होते. आज लोकसभेला ज्या पद्धतीनं जे पंतप्रधान मोदी सरकार सांगत होतं की आम्ही या खेपेला 400 पार, पण 400 पार न जाता ते ठराविक म्हणजे यालाच येऊन थांबले आणि मग त्याचीच प्रचिती विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा आपल्याला महाराष्ट्रात आपल्याला अनुभवायला मिळते. आज जी काही महाराष्ट्रातली जी काही परिस्थिती, खरं तर लोकसभा आणि विधानसभेची निवडणुकीतलं अंतर साधारणतः 5 ते 7 महिन्याचं होतं, पण ते 5 ते 7 महिन्यात ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाला हाताशी धरून या बीजेपी सरकारनं या लोकशाहीवर घाता आणायचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून हे आज महाराष्ट्रातलं सरकार आज सत्तेवर आलं आणि सत्तेवर येत असताना ज्या या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीकडे दुर्लक्ष करून, म्हणजे त्याचं मत डायव्हर्ट करून आज या पद्धतीनं ते सत्तेवर येणार आहेत. सत्तेवर येऊन आज वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम आज या भाजप सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. मग सगळ्या केंद्रीय पद्धतीच्या ज्या काही सगळ्या केंद्रीय यंत्रणा आहे त्याचा सुद्धा वापर या ठिकाणी करण्यात आला. ईडी असू दे, सीबीआय असू दे, म्हणजे एकीकडं लोकशाही खऱ्या अर्थानं धोक्यात येते का, तर ते खरं राहुल गांधीनं प्रत्यक्षात या ठिकाणी आपल्या सगळ्यांना परवा दिवशी सगळ्यांना दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून आज स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला आणखीन एकदा आपल्याला लोकशाही वाचवायच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा लढा या सर्वसामान्य लोकांना परत एकदा जागृत करण्याचं काम या निमित्तानं राहुल गांधीच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून होतंय. त्यामुळं या
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.